श्री Balumama प्रसन्न, श्री गुरुदेव दत्त प्रसन्न. प्रत्येक आईला वडिलांना वाटत असते आपल्या मुलाबाळांना कोणताही त्रास होऊ नये, नजरबाधा लागू नये, त्रास होऊ नये, हट्टीपणा करू नयेत, वाईट मार्गाला लागू नयेत, शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करावी, नोकरी धंद्यात प्रगती करावी, हे प्रत्येक आई वडिलाला वाटत असते. पण आपल्या मनासारख्या गोष्टी काही होत नाहीत. दररोज आपण देवांचे नामस्मरण करतो, पण त्याचे फळ काही मिळत नाही. यासाठी अनेक कारणे असतात, पण ते कशामुळे घडते हे कळतच नाही. तर यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे जो अमावस्येला करायचा आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्येला केलेला कोणताही उपाय अत्यंत फलदायी प्रभाव पाडून जातो, शीघ्र त्याचा प्रभाव दाखवतो. यासाठी काय करायचे आहे तर अमावस्येच्या दिवशी दुपारी बारा वाजायच्या आत भात शिजवायचा आहे. तो शिजल्यानंतर संपूर्ण भात ताटामध्ये काढायचा आहे. सर्व भात ताटामध्ये घेतल्यानंतर घरातील आपल्या मुलाबाळांना बसवून, ती मोठी असू देत अगर छोटी असू देत, सर्वांना बसवून आईने किंवा वडिलांनी त्यांच्यावरून पूर्ण भात ताटामधील ओवाळायचा आहे. प्रत्येक लहान मुलगा मुलगी असेल प्रत्येकावरून ओवाळायचा आहे. त्यानंतर सर्वांवरून ओवाळायचा आहे. म्हणजे थोडक्यात दृष्ट काढायची आहे. पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला सगळा भात उतरून काढायचा आहे आणि तो भात आपल्याला आपल्या घराच्या छतावर ठेवायचा आहे. तो तुम्ही ताटात ठेवू शकता, एखाद्या पत्रावळीत ठेवू शकता किंवा कागदावरही ठेवू शकता. अशा जागी छतावर ठेवायचा आहे जेथून कोणताही पक्षी तो भात खाऊ शकेल. कितीही मोठी बिल्डिंग असू दे, प्लॉट असू दे, फ्लॅट असू दे, पण आपल्याला तो भात छतावरच ठेवायचा आहे. यामुळे त्यांच्यावर कोणतीही बाधा झाली असेल, नजरदोष झाला असेल, कोण उच्चाटन केले असेल, वाईट दृष्टी टाकली असेल, वाईट नजर टाकली असेल तर ती तात्काळ निघून जाते. वाईट मार्गाने त्रस्त झाला असतील, हट्टीपणा वाढला असेल, सतत त्यांच्यावर संकटे येत असतील, अभ्यासात मन लागत नसेल, अशा प्रकारच्या अनेक समस्यापासून मुक्तता तात्काळ मिळते. भात ओवाळताना काहीही बोलायचे नाही, कोणताही मंत्र म्हणायचा नाही, कोणाशीही बोलायचे नाही. भात ओवाळून छतावर ठेवून आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून झाल्यानंतरच मग बोलायचे आहे. हा उपाय फक्त अमावस्येला करायचा आहे आणि बारा वाजायच्या आत करायचा आहे. दुपारी बाराच्या आतच हा उपाय करायचा आहे, लक्षात ठेवा. साधा वाटणारा हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी, आई किंवा वडिलांनी हा उपाय आपल्या मुलाबाळांसाठी आवर्जून करा. मुलांवरील नजरदोष, हट्टीपणा, बाहेरील बाधा, नजरदोष, करणी बाधा जाणून बुजून कोण केली असेल, अचानक संकटे येत असतील तर ती तात्काळ बंद होतात.